महायुतीच्या वतीनं आई जगदंबेला आम्ही सर्वांनी साकडं घातलंय की महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांना आई जगदंबेच्याच आशीर्वादानं आणि या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील जनतेच्या विश्वासानं आज या ठिकाणी प्रचंड बहुमताने ऐतिहासिक असा विजय प्राप्त झाला आहे. मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की माननीय राणादादांना या शेतकरी, कष्टकरी आणि या तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल आणण्यासाठी आणि तुळजापूर शहर, तालुका आणि या जिल्ह्याचं रुपडं पूर्णपणे बदलण्यासाठी, तसेच राणादादांनी गेल्या अडीच वर्षामध्ये जो विकास आज एका टप्प्यापर्यंत आणून ठेवला आहे तो विकास असाच पुढे नेण्यासाठी आई जगदंबेच्या आशीर्वादानं या महायुती सरकारमध्ये दादांना पालकमंत्री, धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्री तसेच कॅबिनेट मंत्रिपद मिळावं ही आम्ही सर्व महायुतीच्या सर्व आम्ही सहकार्यांनी आज आई जगदंबेला प्रार्थना केली आहे. तसेच या महायुतीच्या सर्वच नेते मंडळींना आम्ही सर्वजण हात जोडून विनंती करत आहोत की आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन या तुळजापूर शहर आणि तालुक्या आणि जिल्ह्यातील नागरिकांच्या आणि सर्व मतदारांच्या भावना लक्षात घेऊन आदरणीय राणादादांना त्यांनी या जिल्ह्याचं पालकमंत्री करावं. या जिल्ह्याचं पालकत्व जे की ते अनेक वर्षापासून खऱ्या अर्थानं पालकत्व ते करतायत, या जिल्ह्यातील नागरिकांच्या आरोग्याची सेवा असेल, या जिल्ह्यातील नागरिकांचा विकास असेल, सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी या नागरिकांच्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी झटणारा एक नेता आहे. त्या नेत्याला खऱ्या अर्थाने या जिल्ह्याचं पालकमंत्री आई जगदंबेने करावं आणि या महायुती शासनातल्या सर्व नेत्यांनी करावं आणि फडणवीस साहेबांना, आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री सुद्धा करावं अशी आम्ही आई जगदंबे चरणी त्या ठिकाणी प्रार्थना केली आहे. आणि एवढंच नव्हे जर का या अगोदरच्या का अडीच वर्षामध्ये सुद्धा दोन वेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, परंतु दोन्ही वेळेस आदरणीय दादांना त्या ठिकाणी थांबावं लागलं. त्या त्या वेळेसच्या काही घटना असतील दादांनी संयमाने घेतलं, परंतु या वेळेस जर दादांना थांबावं लागलं तर आम्ही महायुतीचे धाराशिव जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी आपल्याला सर्व नेत्यांना विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की जर का यावेळेस दादांना डावललं गेलं किंवा दादांना थांबावं लागलं तर या ठिकाणी दादा संयमी आहेत, दादा शांत आहेत, आम्ही त्यांचे कार्यकर्ते यापुढे थांबणार नाही. हजारो कार्यकर्ते हजारो गाड्या घेऊन त्या ठिकाणी मुंबईकडे येतील आणि आपल्याला त्या ठिकाणी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना उत्तर द्यावं लागेल की एवढ्या मताधिक्याने निवडून आलेला आमचा नेता, एवढा जनसेवा करणारा, विकास करणारा संयमी नेता जर एवढा मताधिक्याने येऊन त्या ठिकाणी तुम्ही थांबवणार असाल तर या सर्व कार्यकर्त्यांना आणि जिल्ह्यातील सर्व नेत्यांना, सर्व महायुतीच्या नेत्यांना त्या ठिकाणी आपल्याला उत्तर द्यावं लागेल. म्हणून महायुतीच्या सर्व नेत्यांना मी आदरपूर्वक आणि सर्व आमच्या माता भगिनी या ठिकाणी आहेत, सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी आहेत, सर्वांच्या वतीनं मी विनंती करतो की आदरणीय दादांना पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री करावं, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
च्या महायुतीच्या विधानसभा विधानसभेमध्ये हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार अगदी खणखणीत असं सोन्याचं नाणं वाजावं असं खणखणीत वाजत आलं आहे. या सोन्याच्या नाण्यामध्ये आपल्या तुळजापूरचं एक नाणं गेलंय. त्या नाण्याला महायुतीच्या सरकारामध्ये आपल्याला मंत्रिपद मिळावं या विचाराने आज आम्ही तुळजापूर शहरातले सर्वजण कार्यकर्ते आज देवीला साकडं घालण्याकरता आम्ही महाद्वारासमोर आलो आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय राणादादा जगजितसिंह पाटील साहेबांना मंत्रिमंडळात वर्णी लागावी आणि पालिक पालकमंत्री द्यावं आणि तुळजापूरचा स्वर्ग विकास व्हावा यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि दादाला मंत्रिपद मिळावं असं आई जगदंबेच्या चरणी आम्ही प्रार्थना करत आहोत.
कोण बोलणार आहे का?
तुळजापूर हो या की बाकीचे. तुळजापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरणीय राणादादा या तालुक्याचे आम आमदार लोकप्रतिनिधी तुळजापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आई जगदंबेच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी व धाराशिव जिल्ह्यातील जे मागासपण आहे ते घालविण्यासाठी आम्ही आदरणीय देवेंद्र भाऊ भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते मंडळीला व महायुतीतल्या दोन्हीही नेत्यांना की आदरणीय एकनाथभाई शिंदे व आदरणीय आदित्यदादाला विनंती करतोय की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व सर्व महायुतीच्या सर्व तालुकाध्यक्ष सर्व घटक पक्ष नेते मंडळीच्या वतीनं व तुळजापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देवेंद्र भाऊ आणि सर्व नेते मंडळीला एक विनंती करतो की आम्ही आई जगदंबे चरणी ही प्रार्थना केली आता आणि धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी आदरणीय राणादादांना धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री करावं आणि कॅबिनेट मंत्री पदाचा दर्जा the- cabinet मंत्री करावं अशी विनंती भारतीय जनता पार्टी आणि सर्व महायुतीच्या नेते मंडळीच्या वतीनं आम्ही करीत आहोत, ही विनंती.
आज.